babasaheb ambedkar यांचे भारतीय संविधान निर्मितीमधील योगदान अतुलनीय आहे. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. त्यांनी संविधानाला एक मजबूत आणि सर्वसमावेशक पाया दिला, ज्यामुळे भारत एक लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि न्यायपूर्ण राष्ट्र बनले. मसुदा समितीचे अध्यक्षपद. मुख्य भूमिका. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर आंबेडकरांची संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यांच्या अध्यक्षतेखाली समितीने जगातील अनेक प्रमुख राज्यघटनांचा सखोल अभ्यास करून भारतीय परिस्थितीला अनुकूल असा मसुदा तयार केला. अखंड परिश्रम. समितीमध्ये इतर सदस्य असूनही बहुतांश काम एकट्या डॉक्टर आंबेडकरांनीच केले. त्यांनी संविधानाचा अंतिम मसुदा तयार केला, ज्यामुळे त्यांना आधुनिक मनु असेही म्हटले जाते. प्रभावी वक्तृत्व. संविधान सभेत मसुद्यावरील प्रत्येक चर्चेदरम्यान त्यांनी तर्कशुद्ध आणि प्रभावी युक्तिवाद करून अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांची सोपी उत्तरे दिली. यामुळे सदस्यांमधील संभ्रम दूर झाला. सामाजिक न्याय आणि समानता. मूलभूत हक्कांची निर्मिती. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानात मूलभूत हक्कांचा फंडामेंटल राईट समावेश करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यात समानता, स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य आणि शोषणाविरुद्धच्या हक्कांचा समावेश आहे. कलम बत्तीस. त्यांनी कलम बत्तीस, घटनात्मक उपाययोजनांचा हक्क, हे संविधानाचे हृदय आणि आत्मा असल्याचे म्हटले. हे कलम नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार देते. अस्पृश्यता निवारण. त्यांनी संविधानात कलम सतरा, अस्पृश्यता निवारण समाविष्ट करून सामाजिक विषमतेवर कायदेशीर प्रहार केला. या कलमाने अस्पृश्यतेला पूर्णपणे संपुष्टात आणले. आरक्षण. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करून सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. इतर महत्त्वपूर्ण योगदान. प्रस्तावना, प्रिएम्बल. संविधानाची प्रस्तावना ही त्यांच्या दूरदृष्टीचे प्रतिबिंब आहे. यात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनवण्याचा संकल्प व्यक्त केला. मताधिकार. प्रत्येक प्रौढ नागरिकाला जात, धर्म, लिंग किंवा आर्थिक स्थितीचा विचार न करता सार्वत्रिक प्रौढ मताधिकार, युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाईज देण्याची त्यांनी जोरदार वकिली केली. हिंदू कोड बिल. स्वातंत्र्यानंतर कायदा मंत्री म्हणून त्यांनी हिंदू कोड बिल तयार केले. या बिलाने स्त्रियांना वारसा हक्क, घटस्फोट आणि दत्तक घेण्याचे अधिकार दिले, जे महिलांच्या सक्षमीकरणात एक क्रांतिकारी पाऊल होते. डॉक्टर आंबेडकरांनी केवळ एक कायदेशीर दस्तऐवज तयार केला नाही, तर एक असा सामाजिक ग्रंथ रचला जो आजही भारताच्या प्रगतीला दिशा देत आहे. त्यांच्या योगदानामुळेच भारताला एक मजबूत आणि न्यायसंगत संविधान मिळाले आहे.